Apsara दोन हजार चोवीस हा दिमाखदार सोहळा नुकताच पार पडला. यावर्षी या सोहळ्याला जजेस म्हणून लाभले ते अभिनेता हर्षद अटकरी, अभिनेत्री surekha kudchi आणि आर जे ज्ञानेश्वरी. या तिघांनाही या सोहळ्याबद्दल बरीच उत्सुकता होती आणि सोहळा होण्याआधी त्यांच्याशी गप्पा मारताना ते अशा पद्धतीत व्यक्त झाले.
जज हा खूप मोठा शब्द वापरला, पण मी ॲक्चुअली एक्सपिरियन्स घ्यायला आलोय.
हम्म.
म apsara दोन हजार तेवीसला मी येणार होतो गेल्या वर्षी, पण शूटिंग आणि यामुळे नाही येता आलं. पण एक्सपेक्टेशन्स मी काही ठेवल्या नाही, त्यामुळे जे काही असेल ते सरप्राईज असेल माझ्यासाठी पण.
हम्म.
सो येस, मी एन्जॉय करायला आलोय आणि ऑब्व्हियसली जो हा एवढा मोठा प्लॅटफॉर्म आहे अ, तो एक्सपिरियन्स करायला आलोय.
क्या?
सो येस, ब्ला ब्लाइंड आहे कम्प्लीट.
येस. तुलाही ऑल the best sir. तुझाही पहिला
मलाच ऑल the best. हो हो मला all the best.
So Surekha ma'am, first year आहे, तुम्ही पाहिलं ह्याच्या आधी कधी?
हं. हो, हो, हो. नाही, नाही, मी पाहिलं नाहीये. अ, लास्ट इयर ॲक्चुअली माझी डिझायनर अ, तान्या, तर ती अ, अ, आली होती लास्ट इयर ता apsaraसाठी आणि तिचे मी फोटो पाहिले होते आणि म्हटलं हा काय कार्यक्रम आहे?
हम्म. हम्म.
तर तिने मला थोडंसं सांगितलं की असं-असं अ, पहिल्यांदा अ, कधी स्टेजवर न चढणाऱ्या बायका किंवा कधी त्यांनी पहिल्यांदा प्लॅटफॉर्म म्हणजे हा त्यांच्यासाठी असतो.
हम्म.
सो म्हटलं हा कार्यक्रम छान आहे यार, मस्त.
हम्म.
मला म्हणजे मी फोटोंवरनं थोडासा अंदाज लावला. तर तिचा अचानक यावर्षी मला कॉल आला की अ, येणार का?
हम्म.
म्हटलं हो, येते. त्यामुळे मी आज इथे आहे. आणि जसं आता हर्षद म्हणाला की मलाही अ, खरं तर पूर्ण स्वरूप माहीत नाही आहे कार्यक्रमाचं काय आहे ते, पण अ, मजा येणार आहे पाहायला, कारण ज्यांनी कधी स्टेज वर पहिल्यांदा म्हणजे पाऊल नसेल ठेवलं त्यांच्यासाठी.
हम्म. हम्म.
कारण मला माझं अ, आधीचं काही वर्ष आठवतात की मी जेव्हा पहिल्यांदा नाचायला म्हणून उतरले होते आणि पब्लिक बघून जे मी जे सेट होतं ते सुद्धा विसरले होते.
हम्म.
सो असं होऊ शकतं. तर त्या गमती जमती काय होणार आहेत किंवा मे बी तसं होणार पण नाही, पण तेच पाहायला मी इथे आले.
येस, नक्कीच बोलूयात परत.
नक्कीच.
येस.
मला प्रचंड एक्साइटमेंट आहे सगळ्यात आधी तर.
यानंतर या सोहळ्यातील अजून एक खास परफॉर्मन्स रंगला, तो म्हणजे प्रसिद्ध कोरिओग्राफर गुरुराज कोरगावकर यांचा बहारदार नृत्य आविष्कार. हा पाहतानाच सगळेच भारावून गेले आणि याच वेळी खुद्द surekha kudchi या मात्र भावूक झालेल्या दिसल्या. त्यांचे डोळे पाणावले आणि व्यक्त होताना त्यांना शब्द सापडत नव्हते. मात्र त्या व्यक्त झाल्यानंतर त्यांनी प्रेक्षकांचं मन राखत, त्यांच्या विनंतीचा मान राखत एक बहारदार lavni सुद्धा सादर केली, ती सुद्धा खुद्द गुरु सरांबरोबर.
थोडक्यात काय तर या सगळ्या सेलिब्रिटींसाठी सुद्धा हा सगळा सोहळा आणि त्याचा अनुभव अगदी खास ठरला आणि घरी जाताना खास क्षण गाठीशी बांधून ते घरी घेऊन गेले. या संपूर्ण सोहळ्याचा व्हिडिओ तुम्हाला मज्जा पिंकच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहता येणार आहे. हा सोहळा कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबवर बेल आयकन सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या व्हिडिओचं पहिलं पहिलं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद आणि प्रेम मिळतंय त्यासाठी सुद्धा खूप खूप आभार.